सगळे कलर्स ऑप्शन आहेत आणि सिंगल आहेत ना सगळे?
हो, सर, सिंगलचे दोन वन
सिंगल बेडशीट आहेत आणि हे सगळे तुम्हाला ऑप्शन मिळणार आहे डिझाईनचे. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. की आपण बघितलं ना, हे सगळे सिंगल आहेत. तुम्हाला कार्टून प्रिंट्स मध्ये हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत.
कार्टून पण आहे.
हो, आणि हा खूप सुंदर पीस आहे, बघू शकतो. कर-, कलमकारी थोडं टाईप, कलमकारीमध्ये जर कलमकारी प्रिंटमध्ये वगैरे तुम्हाला हवे असतील, हे सगळे प्रिंट्स तुम्हाला इथे मिळणार आहेत फक्त दोनशे रुपयाला. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि मंडळी, तुमच्या रिक्वेस्टनुसार मी आज आलेली आहे तुम्हा सगळ्यांना बेडशीटचं सुंदर कलेक्शन दाखवायला. तर आज मी रानडे रोडवर उभी आहे आणि रानडे रोडवर फिरत असताना मला खूप सुंदर असं बेडशीटचं स्वस्त मस्त रेंजमध्ये बेडशीट कुठे मिळतात हे दुकान दिसलेलं आहे आणि हे सगळं कलेक्शन मला आज तुम्हाला दाखवायचं आहे. कमेंट्स होत्या की bedsheets आम्हाला कुठे छान मिळतात हे दाखव, तर तुमच्या कमेंट्सनुसार आज मी तुम्हाला सगळं बेडशीटचं कलेक्शन दाखवते. पण तुम्हाला या स्टॉलवर व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला कसं यायचंय, तर तुम्हाला यायचंय दादर वेस्टला. दादर वेस्टला आलात की तुम्हाला नक्षत्राच्या समोरनं रानडे रोड जो आहे तिथे यायचंय. आता माझ्या लेफ्ट हँड साईडला मी तुम्हाला दाखवते, अं, इंडिया पोस्ट आहे, म्हणजे पोस्ट ऑफिस आहे आणि पोस्ट ऑफिसच्या बाजूलाच ना एस व्ही सी बँक आहे आणि एस व्ही सी बँकच्या बाजूला ना उमाशंकर ही प्रसिद्ध नर्सरी आहे आणि त्याच्या अगदी समोरच्या साईडला पटवर्धन ब्रदर्स आहे आणि त्याच्या अगदी बाहेरच्या साईडला हा छोटासा स्टॉल आहे. आज मी तिथेच जाणार आहे आणि त्यांचं कलेक्शन बघणार आहे. चला जाऊया. तर मी आज तुम्हाला ना बेडशीट दाखवणार आहे आणि माझ्यासोबत ठाकूर काका आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये आणि आपले गाववाले आहेत त्याच्यामुळे खूप खूप स्वागत तुमचं पुन्हा एकदा. काय आहे स्टार्टिंग प्राइस रेंजमध्ये, काय काय आहे तुमच्याकडे सांगा आम्हाला.
मग आमच्याकडे उशी कवर आहेत, पन्नास रुपयाला एक, शंभरला दोन. दुसऱ्या त्याचे मागणे पण आहेत थोडे सेवन्टी पन्नास रुपये, साठ रुपये जोडी पण आहेत.
वा, स्टार्टिंग प्राइस पन्नास रुपये म्हणजे. हा हा काय काय आपण बघूया सुरुवातीपासून तुमच्याकडे काय काय.
सगळे एकशे एक आयटम वर्षाची गॅरंटी येणार. हे बघा आपल्याकडे ते पिलो आहेत, उशी कवर पन्नास रुपयाला एक, शं हां शंभरला दोन.
हे काय आहे? हे पन्नास रुपयाला एक आहे का? ओके. आणि छोट्या उशांचं सुद्धा आहे का तुमच्याकडे?
छोटे चौकोनी उशी आहेत,
ओके, हा तुम्हाला ज्या मोठ्या बेड पिलो असतात त्याच्यासाठी तुम्हाला ह्या उशा मिळतात. पन्नास रुपयाला एक आहे. आणि जोडी कशी म्हणालात?
शंभरला जोडी.
शंभरला जोडी.
होलसेल भाव आपल्याकडे.
आणि सोफा, सोफा कव्हर वगैरे आहे?
हो आहे, नाही आहे ना इकडे आपल्याकडे.
सोफा कव्हर पण आहे?
हो, एक कुशन कवर आहेत. हा दिवाण सेट, दिवाण सेट आहे.
ओके, सोफा कव्हर पण दाखवा. ओके, कुठे आहेत दिवाण सेट?
हे ह्याच्यामध्येच आहे सगळं. पाच कुशन दोन लोड येणार.
ओके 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 ह्याची काय आहे प्राइस पूर्ण सेटची?
त्याच्या पाच कुशन फोर फिफ्टीला सेट येणार.
साडेचारशेला.
हां, पाच कुशन दोन लोड.
बेडशीट पण असते का यात?
हा, बेडशीट पाहिजे सिक्स्टी हंड्रेड सेट येणार.
ओके, सो तुम म्हणजे तुम्हाला सोफा कव्हर मिळणार आहे आणि दोन उशी कव्हर, दिवाण सेट म्हणजे तो.
पाच कुशन दोन लोड. हां, दिवाण सेट आहे ना पूर्ण. हे वन बेडशीट, पाच कुशन, दोन लोड.
ओके, हे तुम्हाला चारशे पन्नासला मिळणार आहे. पण कमी जास्त काय होतं?
हो हो ना, Last four hundred आपल्याकडे होलसेल भाव.
कितीला मिळेल final? Four hundred. ओके, तर तुम्हाला चारशे रुपयाला हा सेट मिळणार आहे, दिवाण सेट. तर याचबरोबर हा एक खूप सुंदर कलर आहे, मला हा आवडलाय, दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला अशी एक उशी,
ते थोडं भारीवाले पण आहेत.
अच्छा, हे कितीला आहे?
नाईन फिफ्टीला सेट आहे.
Nine fifty.
पाच कुशन, दोन लोड, पाच.
सो ह्यात तुम्हाला पाच कुशन सेट मिळणार आहेत, तीन.
ते लो दोन लोड आहेत. ते दोन लोड आहेत, लोड कवर.
हे काय आहेत? हे लोड आहेत का?
हां,
लोड कवर आहेत. ओके. हे हे काय?
ते लोड कवर, दोन लोड कवर, पाच कुशन.
ओके. आणि बे त्याच्या वेगळी वेगळी मिळणार.
बेडशीट वेगळे वेगळे आहे ना तुम्हाला बेडशीट.
ओके. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळते, पण याचबरोबर तुम्हाला थोडी हेवी रेंजमध्ये हवी असेल दिवाण सेट तर तो सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. Pure cotton, jaipuri cotton, eight fifty.
पाच कुशन, दोन लोड, एक चादर, एट फिफ्टीला आहे.
हे बघा, सो असं तुम्हाला कॉटन खूप सुंदर आहे, खूप सुंदर असं कॉटन आहे आणि छान तुम्हाला एट फिफ्टीला मिळतं. याचबरोबर तुम्हाला रुमाल वगैरे जर हवे असतील तर हे सुद्धा मिळतं.
मग तरी पण भेटणार काय ते.
आणि याचबरोबर टॉवेलची खूप सुंदर व्हरायटी आहे इथे आपण बघितलं ना तर इथे टॉवेल सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला जर कॉटनचे टॉवेल वगैरे हवे असतील, पंचे हवे असतील तर ते सुद्धा सगळे मिळणार आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे टॉवेलची?
त्यामुळे सेवन्टी फायपासून स्टार्ट आहे वन ट्वेंटीपर्यंत. एकदम ब्रँडेड क्वालिटी आहे ना, वन इयरची गॅरंटी आहे ना, गॅरंटी काही झालं परत.
एक वर्षाची गॅरंटी पण मिळते तुम्हाला जर तुम्ही इकडनं घेतलात.
आणि या चाळीस वर्षापासून धंदा आहे.
हो, चाळीस वर्षापासून ते दादरमध्ये असतात.
हो,
काकांकडे खूप सुंदर असं टॉवेलची व्हरायटी आहे. हे काय आहे?
ते कुशन कवर आहे, मोठी पिल्ल जम्बो जो लोड कवर आहेत.
कुशन कवर आहेत, आपण बघू शकतो ते. हे लोड कवर सुद्धा त्यांच्याकडे आहेत.
हे मोठी उशी कवर आहेत, जम्बो साईज.
वाव, ही किती उशी कवर?
ही तुम्हाला टू ट्वेंटीला पुरा सेट. हे दोन दोन येणार मोठी साईज, जम्बो साईज.
वाव, काय सुंदर आहे, बघितलं तर किती छान आहे. सिम्पल सुंदर कलर पण छान आहे.
वन इयरची गॅरंटी येणार.
नाईस.
हे आपले लोड आहेत.
दोनशे वीस ना?
हां, जोडीला येणार.
काय कमी वगैरे होणार का?
कमी होलसेल आपल्या पाहिजे, होलसेल म्हणतो भाऊ, one eighty last.
One eighty last.
हे भाई लोड कवर आहेत.
हे लोड कवर आहेत का? वा,
हां, दोन कवर आहे, वन एटीला सेट येणार, जोडी येणार, दोन येणार.
दोन येणार. वा, आपण बघितलं तर पुढे बघूयात आपण.
हं.
पडदे पण दिसतात तुमच्याकडे.
हो, पडदे आहेत.
कोणते आहेत हे?
हे एक नंबर क्वालिटी येणार. हे तुम्हाला वन एटीला वन पीस येणार. दर दरवाजाला फॅन्सी आयटम आहेत.
वन एटीला वन पीस. ओके. वाव, आणि जाडजूड आहे, जाडजूड आहे, अजिबात ट्रान्सपरंट नाही आहेत.
दुकानमध्ये थ्री हंड्रेड प्राईस आहे, आपल्याला वन एटीपर्यंत.
विंडो आहेत ना?
हां, नाही, विंडो.
कितीला म्हणाला?
वन एटी, एकशे ऐंशी एक पीस मोठं आहे दरवाजाचं.
एकशे ऐंशीला जोडी, एक पीस. ओके, दरवाजाच आहे का?
हां, हलकं पाहिजे, हलकं पण भेटणार.
ओके.
एकदम एक नंबर क्वालिटी. आपल्याकडे बेडशीट पण आहे, किंग साईज.
आता आपण bedsheets बघूया. बेडशीट खूप सुंदर व्हरायटीचे त्यांच्याकडे आहेत. स्टार्टिंग प्राइस पासून दाखवायला बेडशीट.
चाळीस आपले बघा, टू हंड्रेडपासून स्टार्ट आहे. वन पीस टू हंड्रेड, टू हंड्रेडला वन पीस, फोर हंड्रेडला पेअर.
ही का? ही कितीला आहे? टू हंड्रेडला. वा,
वन इयरची गॅरंटी येणार.
ही कितीला?
टू हंड्रेडला आहे.
दोनशेला. वा, काय मस्त आहे बेडशीट,
वन नंबर क्वालिटी येणार तुम्हाला. कंपनी आयटम आहे, ब्रँडेड आहे, वन इयरची गॅरंटी येणार.
क्या बात आहे. आणि जाडजूड कपडा आहे मस्त, सरकणारा नाहीये बेडवर ना.
नाही ना, काही नाही. दुसरे पण अजून फॅन्सी आहेत. हे थोडा फोर फिफ्टीला पेअर आहे.
फोर फिफ्टीला दोन पीस.
हां, टू पीस येणार.
काय सिंगल आहे की डबल आहे?
सिंगलच्या दोन, साईज पाच बाय आठ येणार.
सिंगल. ओके, वाव.
यामध्ये कलर आहे.
आणि आपण एक मिनिट हा, आपण आता ह्याच्यात बघूया. ह्या ज्या bedsheet तुम्ही मला मगाशी दाखवल्यात, ह्याचे काय प्राइस म्हणालात?
फोर हंड्रेडला टू पीस, टू हंड्रेड.
एक कितीला? दोनशेला. आणि याचमध्ये ह्या दोनशे मध्ये तुम्ही बघू शकतात की किती कलर्स आहेत, सगळे कलर्स ऑप्शन आहेत आणि सिंगल आहेत ना सगळे?
हो सर, सर्व पुरा गोडाऊन आहे. हो सर, सिंगलचे दोन वन.
सिंगल bedsheet आहेत आणि हे सगळे तुम्हाला ऑप्शन मिळणार आहे डिझाईनचे. हे सगळे सिंगल.
हो हो
वा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो की आणि याचबरोबर पिलो कव्हर पण आहेत का यात?
नाही, पिलो डबल पिलो भेटणार.
ओके, हे सगळे सिंगल bedsheets आहेत.
हे पुरा हा सेट आहे, हा सेट आहे मॅडम पिलो कवरचा.
हा, आपण बघितलं ना, हे सगळे सिंगल आहेत. तुम्हाला कार्टून प्रिंट्स मध्ये हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत.
कार्टून पण आहे.
हो, आणि हा खूप सुंदर पीस आहे, बघू शकतो कलमकारी थोडं टाईप, कलमकारीमध्ये जर कलमकारी प्रिंट मध्ये वगैरे तुम्हाला हवे, हे सगळे प्रिंट्स तुम्हाला इथे मिळणार आहेत फक्त दोनशे रुपयाला. एक पीस दोनशे रुपयाला मिळतो. खूप सुंदर व्हरायटी यांच्याकडे आणि यांचा कपडा मला खूप आवडलेला आहे, ट्रान्सपरंट आहे, जाडजूड कपडा आहे.
वन इयरची गॅरंटी आहे.
हे काय सिंगल bedsheet आणि हे
से सिंगल सेट बघा, हे स- हे पण सिंगल बेडचे दोन आहेत, प्रकाश मिलचे आहे,
ओके, वा, म्हणजे ब्रँडेड आहेत थोडेसे.
ब्रँडेड येणार.
एक वर्षाची गॅरंटी तुम्हाला इथे मिळते. काही असेल तर चेंज करून मिळते.
कधी कधी पण सहा महिन्याने काय झालं परत,
म्हणजे कलरची पण गॅरंटी देता? मला सांगा कलर पण,
सहा महिन्यापर्यंत काय झालं परत रिटर्न.
क्या बात आहे, कलरची गॅरंटी आहे ना?
हो हो, सहा महिन्यापर्यंत काय झालं परत.
धुतल्यावर कलर नाही जात. वा, म्हणजे कलर पण जात नाही, कारण की बेडशीटची बेडशीटची तक्रार हीच असते की तुमची bedsheet तुम्ही वापरली ना की कलर जाण्याचा खूप चान्सेस असतो धुतल्यानंतर.
हे फोर फिफ्टीवाला आहेत.
पण इकडे तुम्हाला ती गॅरंटी दिली जाते की कलर वगैरे काही जात नाही, तुम्हाला चेंज करून दिली जाते डायरेक्ट.
ओके, नो प्रॉब्लेम. आणि खूप वर्षापासून हे डबल बेडचं सेट आहे, वन थाउजंड फोर हंड्रेडवाला आहे, आपल्याला सिक्स हंड्रेड फिफ्टीला सेट बसेल.
आता हे काय डबल सेट हम्म सिक्स हंड्रेडला.
Two pillow cover,
हम्म
two pillow cover one bedsheet, king size येणार तुम्हाला.
क्या बात आहे. आणि हे लहान मुलांसाठी खूप छान आहे, मस्त पेपा, क्या बात आहे, छान.
एट बाय एट साईज मोठी आहे, आठ बाय आठ येणार. हे सगळे कलर आहेत, डिझाईन तुम्हाला येणार.
हे सगळे सेकंड हे टू डबल बेड बेड्स आहे का?
हो हां, अलग अलग आहे, सेवन एटीवाले अलग अलग सगळे प्राईसमध्ये.
वाव, हे सगळे तुम्हाला वेगवेगळ्या साईज. आणि काय काय ही याची काय प्राइस आहे?
हे सेवन फिफ्टीला सेट आहे, सिक्स फिफ्टीला सेट आहे, एट फिफ्टीला कुठे क्वालिटीवरती तुम्हाला फॅन्सीमध्ये
ओके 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 एट फिफ्टीचे कोणते आहेत तुमच्याकडे? जरा थोडे महागातले पण दाखवा, म्हणजे महागात काय क्वालिटी असते, काय फरक असतो हे पण तुम्हाला दाखवते मी. साडेआठशे का सेट येणार आहे का ह्याच्यात?
साडेआठशेला सेट आहे ना. हां,
ओके, हे साडेआठशेला सेट येणार आहे आणि कपडा खूप छान आहे, pure cotton cotton आहे,
cotton cotton
pure cotton आहे आणि मस्त आहे कपडा, व्हरायटी खूप सुंदर आहे.
सगळे सोबर आयटम तुम्हाला
आणि ह्यामध्ये तुम्हाला किती सारे आपण बघू शकतो की डिझाईन्स आहेत अवेलेबल.
ना हवं तर. आणि घरपोच पाहिजे, घरपोच.
यामध्ये तुम्हाला किती आपण डिझाईन्स ते बघू शकतो, खूप डिझाईन्स आहेत. याचबरोबर काकांकडे ना चादर सुद्धा अवेलेबल आहेत, आपण थोडे चादर्स पण बघूया.
चादर आहे, सोलापूर चादर आहेत,
सोलापुरी चादर सुद्धा अवेलेबल आहेत. हे काय आहे?
रजे रजे आयटम
रजई आहे. काय प्राइस आहे रजईची?
सिक्स फिफ्टीला आहे ना डबल,
वाव, मस्त मौसूद आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि रजई तुम्हाला ही सिक्स फिफ्टीला मिळणार, म्हणजे कमी करून सहाशे.
सिक्स डबल. हां,
सहाशे पर्यंत मिळून जाईल तुम्हाला. सोलापुरी चादर सुद्धा आहेत काकांकडे. सोलापुरी चादर पण बघूया.
ते बघा, ब्रँडेड येणार,
जर तुम्हाला सोलापुरी चादर हवी असेल, मस्त कपडा आहे.
अमर ज्योतीचे आहे, वन इयरची गॅरंटी येणार. साईज किंग साईज.
किती रुपये ही सोलापुरी चादर?
हे सेवन एटीला सेट आहे, जोडी येणार
सेवन एटीला जोडी.
दोन. दुसरे कमीवाले पण आहे याच्यामधले, पण क्वालिटी फरक.
कितीला?
फाय फिफ्टीला येणार.
फाय फिफ्टीला. ओके. आणि हे जर तुम्हाला अशा साध्या सिंपल सा हे पण बेडशीट म्हणून पण वापरतो ना?
हा, ह्या पण चांगल्या कॉटनचे आहेत. हो, बेडशीट म्हणून दोन्हीच आहेत त्या. हे फाय फिफ्टीला येणार.
बेडशीट आणि चादर म्हणून तुम्ही टू इन वन म्हणून वापरू शकता.
हे फाय फिफ्टीपर्यंत तुम्हाला बसेल, जोडी येणार.
फाय फिफ्टीपर्यंत. हो, ओके. सो हे सगळं कलेक्शन तुम्हाला या ठाकूर काकांच्या स्टॉलवर मिळतं. आता तुम्हाला पत्ता आम्ही कॅप्शनमध्ये मेन्शन केलेलाच आहे. त्याचबरोबर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.